amravati महानगरपालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांना कर भरण्यात प्रोत्साहन देण्यासाठी एक स्तुत्य उपक्रम राबविला होता. बडनेरा झोन क्रमांक 4 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मालमत्ता कर सवलत शिबिराला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, ज्यामुळे शहराच्या विकासाला हातभार लावण्यासाठी नागरिक किती उत्सुक आहेत हे दिसून आले. amravati मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बडनेरा झोन 4 चे सहाय्यक आयुक्त डीबी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर 2 ते 3 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मालमत्ता करावर 10% सूट आणि ऑनलाईन कर भरणाऱ्यांकरिता अतिरिक्त 3% सूट देण्यात आली होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शहराच्या विकासासाठी योगदान द्यावे असे आवाहन मनपा आयुक्तांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत बडनेरा दक्षिण झोन क्रमांक 4 मध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिरात सहभाग नोंदविला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकूण 10 ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती, ज्यात नवातीनगर, साईनगर, अकोली गाव, निंभोरा झोपडपट्टी, मिलचाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक यासारख्या परिसरांचा समावेश होता. सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत हे शिबिर चालले. संजय निकम यांच्या देखरेखीखाली 13 कर्मचाऱ्यांच्या टीमने शिबिराचे यशस्वी आयोजन केले. नागरिकांच्या आर्थिक फायद्यासाठी राबविलेल्या या मोहिमेला मिळालेला प्रतिसाद पाहता अशा उपक्रमांची शहराला किती गरज आहे हे स्पष्ट होते. या शिबिरामुळे करभरणा वाढला असून याचा फायदा शहराच्या विकासासाठी होईल. तरी होती amravati महानगरपालिकेच्या कर सवलत शिबिराची माहिती. अशा उपक्रमांमुळे मनपा आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढतो आणि दोन्ही बाजूंनी शहराच्या विकासासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होते. आम्ही आशा करतो की amravati महानगरपालिका भविष्यातही असेच नागरिक केंद्रीय उपक्रम राबवत राहील.